मग इकडे बघ,
मला
मग इकडे बघ आणि सांग. हा, काय पाहिजे? मी तुला घेऊन मी जातो आणि घेऊन येतो मी.
मी बोललेला.
तू कशाला येणार?
मी बोललेला.
तू येऊन काय करणार तिथं सांग.
मी काय
हा, काय करणार आहे?
मी सायकल करलाले.
काय तर करणार म्हणजे काय करणार?
काहीतरी करलाले. दुकान दुकान दुकानात दुकानात काहीतरी करलाले.
काय करणार आहेस? काय करणार आहे दुकानात? काय करणार सांग मला.
काहीतरी करलाले दुकानात.
काय करणार आहेस?
काहीतरी करलाले दुकानात.
अरे काय करणार सांग तरी मला.
दुकान घ्यायला.
बर चल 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 आण चला. मम्मीला विचारलंस?
उठालं.
काय म्हणली मम्मी?
मम्मी काय म्हणली? काय तर म्हणली मम्मी.
काय तर म्हणली म्हणजे काय म्हणली?
काय तर म्हणली?
जा म्हटली का नको म्हटली?
नको.
नको म्हटली ना?
नको म्हणली.
मग आता कशाला जायचं मग? मम्मी नको म्हणते.
मम्मी हे तर मला पण मला पण जायचंय.
हा, मम्मी आईस्क्रीम आणायला जा म्हटली का तुला सांग मला.
मला मला पण जायचंय.
पण तुला जा म्हटली का मम्मी?
मला पण जायचंय. तर चला चला.
नाही, तुला नाही नेत, मी जाऊन येतो. हा,
मी पण.
बरं चल चल चल.
चला चला चला.
हं.